नमस्कार. आज आपण एका फार महत्वाच्या कायद्याबद्दल बोलणार आहोत, माहितीचा अधिकार अधिनियम 2005. आपल्याकडे याची अधिकृत मराठी प्रत आहे आणि आपण जरा खोलात जाऊन बघूया यात काय आहे नक्की.
हो, नक्कीच.
हा कायदा म्हणजे सरकारी कामांमध्ये थोडी पारदर्शकता यावी, लोकांना कळावं काय चाललंय, यासाठी आणला गेला.
बरोबर. आणि जबाबदारी सुद्धा निश्चित करता यावी.
अगदी. तर लोकांना माहिती मिळवण्याचा हक्क देणं हा त्याचा मूळ उद्देश आहे.
हो, आणि हा खरंच खूप महत्वाचा कायदा आहे. म्हणजे लोकशाहीसाठी एक प्रकारचं साधनच आहे हे नागरिकांच्या हातात.
सुरुवात कुठून करायची? माहिती म्हणजे काय इथून?
हो, ते महत्वाचं आहे. कारण माहिती म्हटलं की लोकांना वाटतं फक्त कागदपत्र.
अच्छा.
पण तसं नाही आहे. कायद्यानुसार माहिती म्हणजे बघा, कुठलीही नोंद म्हणजे रेकॉर्ड किंवा मग दस्तऐवज, ईमेलसुद्धा.
हो. ईमेल पण?
हो, मतं म्हणजे ओपिनियन्स, परिपत्रकं, सरकारी आदेश, करार, रिपोर्ट्स, सॅम्पल्स.
अरे बापरे!
अगदी मॉडेलसुद्धा, किंवा इलेक्ट्रॉनिक स्वरूपात साठवलेली कोणतीही गोष्ट, म्हणजे सार्वजनिक प्राधिकरणाकडे जे काही असेल ते सगळं.
सार्वजनिक प्राधिकरण म्हणजे सरकारी ऑफिसेस वगैरे?
हो, सरकारी कार्यालयं आणि सरकारकडून अनुदान घेणाऱ्या संस्थासुद्धा.
ओके. आणि मग माहितीचा अधिकार म्हणजे फक्त ही सगळी माहिती बघायला मिळणं?
नाही, त्याहून जास्त. तुम्ही कामांची पाहणी करू शकता, म्हणजे प्रत्यक्ष जाऊन इन्स्पेक्शन करू शकता.
अच्छा.
कागदपत्रांच्या सर्टिफाईड कॉपीज घेऊ शकता, साहित्याचे नमुने म्हणजे सॅम्पल्स घेऊ शकता. हे सगळं अधिकारात येतं.
आणि हे कुणालाही मागता येतं? म्हणजे फक्त पत्रकार किंवा कार्यकर्तेच?
नाही नाही, कोणताही भारतीय नागरिक, कोणताही.
आणि अर्ज कसा करायचा? काही क्लिष्ट प्रक्रिया आहे का?
अजिबात नाही. अगदी साधं. तुम्ही लेखी अर्ज देऊ शकता किंवा ईमेलनी पण चालतो.
बरं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला कारण द्यायची गरज नाही की माहिती का हवी आहे.
हे उत्तम आहे. पण मग माहिती मिळायला किती वेळ लागतो? म्हणजे अर्ज केला आणि वर्षभर वाट बघायची असं तर नाही ना?
नाही, तसं नाही. त्यासाठी नियम आहेत. साधारणपणे 30 दिवसांच्या आत माहिती मिळायला हवी.
30 दिवस. ठीक आहे.
हो, पण एक अत्यंत महत्वाची गोष्ट, जर माहिती एखाद्याच्या जीविताशी किंवा स्वातंत्र्याशी संबंधित असेल.
म्हणजे खूपच तातडीची असेल तर?
अगदी. तर फक्त 48 तास, 2 दिवसांच्या आत ती माहिती द्यावी लागते.
अरे वा! आणि नाही मिळाली तर? किंवा दिलीच नाही तर?
तर अपील करायची सोय आहे. पहिलं अपील त्याच ऑफिसमधल्या सिनियर ऑफिसरकडे करता येतं.
ओके.
आणि तिथेही समाधान नाही झालं तर मग दुसरं अपील थेट राज्य किंवा केंद्रीय माहिती आयोगाकडे.
म्हणजे एक व्यवस्था आहे तक्रार निवारणाची.
बरोबर.
पण अशी काही माहिती असतेच ना जी सरकार देऊ शकत नाही? म्हणजे अगदी सगळंच कसं सांगणार?
हो, बरोबर आहे. कायद्यातच तशी तरतूद आहे. कलम 8 मध्ये ना काही अपवाद दिले आहेत.
काय आहेत ते साधारणपणे?
जसं की देशाची सुरक्षा किंवा सार्वभौमत्व धोक्यात येईल अशी माहिती.
साहजिक आहे.
किंवा मग वैज्ञानिक किंवा आर्थिक हितसंबंधांना बाधा येईल, अशी किंवा समजा एखाद्याच्या खाजगी आयुष्यात उगाच ढवळाढवळ होईल.
हो हो, प्रायव्हसीचा मुद्दा.
अगदी. किंवा मग ट्रेड सिक्रेट्स म्हणजे व्यावसायिक गुपितं, अशी काही माहिती नाकारता येते.
पण मग याचा गैरवापर होऊ शकतो का? म्हणजे देशाची सुरक्षा असं म्हणून काहीही नाकारायचं?
शक्यता नाकारता येत नाही, पण कायद्यात त्यावर पण विचार केलाय. एक तरतूद अशी आहे की जी माहिती संसद किंवा विधानमंडळाला नाकारता येत नाही, ती कोणत्याही सामान्य माणसाला पण नाकारता येणार नाही.
अच्छा, हा महत्वाचा मुद्दा आहे.
हो, आणि दुसरं म्हणजे जर पब्लिक इंटरेस्ट म्हणजे जनहित जास्त महत्त्वाचं असेल तर अपवादात्मक माहितीसुद्धा द्यावी लागू शकते.
म्हणजे अंतिम उद्देश माहिती देणं हाच आहे, लपवणं नाही.
अगदी बरोबर. आणि जर अधिकाऱ्यांनी मुद्दाम उशीर केला किंवा चुकीची माहिती दिली किंवा माहिती नाकारली विनाकारण, फक्त अपील करायचं?
तर काय? नाही, त्यांना दंड होऊ शकतो. कलम 20 आहे त्यासाठी.
दंड किती?
माहिती आयुक्त दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करू शकतात. रोज 250 रुपयाप्रमाणे जास्तीत जास्त 25,000 रुपयांपर्यंत दंड बसू शकतो.
बापरे, म्हणजे अधिकाऱ्यांवर पण एक जबाबदारी आहे.
नक्कीच. त्यामुळे ते माहिती द्यायला टाळाटाळ करत नाहीत सहसा.
आणखी एक कलम मला महत्वाचं वाटलं, कलम 22.
हां.
ते काय आहे?
अहो, ते तो खूपच महत्वाचं आहे. कलम 22 असं म्हणतं की माहिती अधिकार कायद्यातल्या गोष्टी दुसऱ्या कुठल्याही कायद्यातल्या विसंगत गोष्टींवर प्रभावी ठरतील.
म्हणजे?
म्हणजे समजा एखादा जुना कायदा आहे, जसं आपला ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्ट 1923, जो गुप्ततेवर भर देतो.
हो, तो आहे की.
तर त्या कायद्यात जरी काही गोष्टी गुप्त ठेवायला सांगितल्या असतील, पण माहिती अधिकार कायद्यानुसार ती माहिती देण्यासारखी असेल तर माहिती अधिकार कायदा वरचढ ठरेल.
अरे वा, म्हणजे पारदर्शकतेला प्राधान्य.
अगदी. गुप्ततेच्या जुन्या संस्कृतीवर हा कायदा मात करतो. खरंच खूप मोठा बदल आहे हा प्रशासकीय मानसिकतेमध्ये.
हो, नक्कीच.
तर थोडक्यात सांगायचं तर हा कायदा नागरिकांना माहितीच्या माध्यमातून सक्षम करतो आणि प्रशासनाला अधिक उत्तरदायी बनवतो.
बरोबर. अगदी साध्या साध्या गोष्टींसाठी याचा उपयोग होतो. आपल्या गल्लीतला रस्ता कधी मंजूर झाला, किती खर्च झाला किंवा एखाद्या सरकारी योजनेचे लाभार्थी कोण, हे सगळं विचारता येतं.
खरं आहे, छोट्या वाटणाऱ्या माहितीतून मोठा फरक पडू शकतो. तर आज आपण माहितीचा अधिकार अधिनियम 2005 यावर चर्चा केली. हा कायदा नक्कीच नागरिकांसाठी एक मोठं शस्त्र आहे.
हो, यात शंकाच नाही. पण जाता जाता एक विचार मनात येतो की आपण नागरिक म्हणून या अधिकाराचा वापर किती प्रभावीपणे करतो? फक्त वैयक्तिक कामासाठी माहिती मागणं एवढाच उद्देश आहे का? की याचा वापर धोरणं बदलायला किंवा प्रशासकीय निर्णय प्रक्रियेत सहभागी व्हायला पण होऊ शकतो?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरा.
हो, या कायद्याची खरी ताकद आपण वापरतोय का, याचा विचार व्हायला हवा.